तर आज आमच्या घरात आहे माळ आणि म्हाळाची सुरुवात कशी होते, त्याच्या आदल्या दिवशी काय काय करावं लागते, हे सगळं पूर्ण मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा लागतोय. म्हाळाच्या आदल्या दिवशी आमची आई बघा काय करायला लागल्या. ह्या बघा आळूच्या वड्या, आळूच्या वड्या तयार करायला चालू आहेत. ते पान हातरायचं खाली आणि त्याच्यावर का नाही ते पीठ काय की नाही ते सगळं तयार करायचं. इथं तयार करायला चालू आहे बघा. आणि इकडं गॅसवर का नाही हे आंबिलीसाठी चालू आहे. आणि हे बघा वडी कशी तयार केल्या. आणि आमची भाची तिकडं का नाही आईला आणि मला जेवायला ताट करायला. हे आमचं बघा देवघर. इथं घरातच आम्ही का नाही तीन विटाची चूल तयार केल्या बघा. आणि विटा इकडे तिकडे लावल्यात आणि त्या चुलीवर का नाही वड्या शिजवा चालू आहेत. ही बघा भाची आमची चुलीला जाळ लावाल्या, कॅमेरा काढला की तिकडं गेली बघा. हे इथं आंबील करायला चालू आहे. आणि आता डाळ काढल्या बघा भांड्यातली शिजलेली डाळ पोळीसाठी काढल्या. आणि इकडं आंबलीसाठी का नाही इकडं मोठं भांडं ठेवलं आहे बघा. हे आंबील करायची प्रोसेस चालू आहे सगळी. मग त्यानंतर ना डाळ कढईत काढल्या बघा, ती शिजलेली आहे आणि त्यात गूळ घातला आहे. आणि हे सगळं मिक्स करावं लागते बघा पोळीसाठी. हे सगळं मिक्स जास्त वेळ करावं लागते. मग आमची आई करायला चालू आहे बघा. आणि इकडं आंबील तयार झालेली आहे बघा. आंबील कशी आहे बघा, वास बीस झणझणीत यायला लागला आहे. एक नंबर क्वालिटी आंबील झाल्या. आणि आत्ताच तोंडाला पाणी सुटले आंबील बघून. त्यानंतर बघा दुसऱ्या दिवशी सकाळ झाली बघा. सकाळ गुड मॉर्निंग. जनावरांचं सगळं आवरलं आणि आंघोळ तेन करून घेतली बघा. आणि मी पण आवरायला चालू केलो. मस्तपैकी सकाळी आंघोळ केली साडेसात वाजता लवकर आंघोळ तेन केली, केस विसरून कपडे बिपडे मस्त तयार झालो बघा. आष्टिकन लावल्याशिवाय आपल्याला काय भारी वाटत नाही. मग त्यानंतर जायचं होतं केळीची पानं आणायला. केळीचं पान घेऊन आलो बघा हुडकून तिकडनं. इथं आमच्या इथं जवळ काय झाड नाही केळीचं, त्यामुळं लांब गेलतो. केळीचं पान घेऊन आलो, ते धुलं मस्तपैकी चकचकीत बघा चावीला. आणि का नाही त्यानंतर का नाही त्या केळीचं पान का नाही त्यातलं अर्धं कट करायचं होतं. मग ते पान घेतलो आणि आलो घरात. पान बघा अर्ध्यातनं कट करायचं होतं. मग पहिला का नाही पानाचा शेंडा मारला आणि आईला विचारलं कुठनं कट करायचं. आई म्हणाली मधनं इथनं कट कर. मग ते निव्वद बसायला पाहिजे असं कट कर म्हणाले. मग इथनं निम्म्यातनं कट तेन करून घेतलो बघा. त्यानंतर का नाही सकाळी लवकर आठच्या अगोदर का नाही निवद ठेवायचा असतोय, त्यामुळं का नाही सगळा निवद तेन भरून घेतला बघा त्या ह्याच्यात. आणि इथं आमचं देवघर आहे बघा, इथं ह्यो निवद भरून घेतला आहे. आईने इथं उदकाडी तेन पेटवल्या आणि आता ह्यो निवद भरायचा आहे. निवद कसा भरायचा तुम्हाला दाखवतो बघा. ह्यो केळीचं पान घ्यायचं, त्याच्यावर का नाही ह्यो सुपातला निवद का नाही केळीच्या पानावर ठेवायचा आणि ते केळीचं पान घेऊन बाहेर यायचं दारात. दारात आलो बघा केळीचं पान घेऊन आई आणि मी. त्यानंतर का नाही पश्चिम बाजूला असं खाली ठेवायचं असतंय आणि पश्चिम बाजूला का नाही उदबत्ती घेऊन का नाही असं गोल गोल फिरवून नैवेद्य दाखवायचा असतोय. नैवेद्य दाखवून झालं का नाही केळीच्या पानावरचा नैवेद्य उचलायचा आणि तो का नाही घरावर ठेवायचा असतोय. का कारण सकाळी लवकर ठेवायचा असते बघा. ते आमच्याकडं असते म्हाळ म्हणतात त्याला. आणि ते म्हाळ कोणासाठी बनवायचं असते माहिती आहे काय? जे आपले आजोबा पणजोबा जे वारलेले आहेत त्यांच्यासाठी का नाही जेवढे वारलेले आहेत का नाही तेवढी माणसं जेवायला बोलवायची असतात आणि तो नैवेद्य वर ठेवायचा असतोय. मग नैवेद्य ठेवायला लावले बघा वरती, घराच्या वरती.
असा निवद वर ठेवायचा आणि पाया पडायचं. त्यानंतर का नाही हा निवद सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे का नाही हा निवद कावळ्याने शिवायला लागतोय बघा. मग आम्ही एक पाच ते दहा मिनटं वाट बघूया म्हटलं. त्यानंतरनं कावळा आलं बघा निवद शिवायला आणि आमचा निवद शिवला. तुम्हाला दाखवतो बघा आता ह्यो कावळा का नाही भज्जी आणि सांडगं कसं उचलतात. दोन कावळं आल्यात. ह्या नैवेद्याला का नाही कावळ्यांचा मान असतोय. आणि शेवटी बघा कावळ्यांनी निवद शिवला बघा. आता हे जे आम्ही माळ केलं का नाही त्याचं समाधान झालं, म्हणजे निवद शिवला म्हणजे सगळं झालं असं म्हणतात बघा आमच्याकडं. मग त्यानंतर आलो बघा घरात. आमच्या आई कनी देवपूजा करायला लागल्या. घरातलं कनी देव व्यवस्थित सगळं काढायचं आणि त्याची पूजा करायला चालू आहे. पूजा तेन झाली. मग त्यानंतर इकडं बघा आळूच्या वड्या आहेत का नाही तळायला चालू आहे. इकडं तेल केलं आहे आणि आमची भाची कनी तिकडं भजीसाठी कनी पीठ मळायला आल्या. आणि हे आमचं घर आहे बघा. मग त्यानंतर का नाही पुरणपोळ्या एका पातेल्यात भरायच्या होत्या. मग पातेलं घेतलो आणि त्या पुरणपोळ्या त्यानं सगळ्या भरून घेतलो बघा, पाट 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 सगळं. त्यानंतर ना आलो बघा दारातली फुलं तेन तोडली झेंडवाची, कारण की फुलं लागत्यात त्यामुळं का नाही आरतीचं ताट तेन करून घेतलं बघा तयार, त्यात फुलं तेन ठेवली. आता माणसं तेन आलेले आहेत आणि त्यांचं पूजन कसं करायचं हे मी तुम्हाला दाखवणार आहे बघा. पहिला सातूमामाने का नाही टोपी घालून घेतली आहे. त्यानंतर ना आरतीचं ताट केलं बघा. पूजन कसं करायचं बघा. पहिला का नाही पाय धुवून घ्यायचं, हे पुढचे अंगठं ते नाहीत बघा ते धुवून घ्यायचं स्वच्छ. त्यानंतर का नाही गंधगोळी घ्यायची, गंधगोळी उघडायची आणि का नाही इकडे एक टिक्का तिकडे एक टिक्का लावायचा. मग त्यानंतर कपाळ्यावर पण टिक्का लावायचा असतोय. मग महाराज बघा टिक्का लावायला लागल्यात मला, मी पण महाराजांनी टिक्का लावला. मग टिक्का लावून झाल्यानंतर ना पुढचं पूजन तुम्हाला दाखवतो कसं करायचं असते बघा. त्यानंतर का नाही तांदूळ असते, तांदूळ ते टिक्का लावले त्याच्यावर ठेवायचं. परत ते लावतात बघा मला. हे महाराज आहेत आमच्या गावातलं, सातूमामा यांचं नाव आहे. मग त्यानंतर ना अगरबत्ती अशी ओवाळून घ्यायची. अगरबत्ती ओवाळून झालं की नाही इकडं साईडला गोमित्र आहे बघा, गोमित्राचं शितोडं मारायचं पाण्याचं. मग शितोडं मारून झालं की नाही साखरेचा निवद दाखवायचा असतोय बघा. साखर एका हातात घ्यायची आणि पाण्यानं का नाही तीन वेळा असं गोल गोल फिरवायचं. मग निवद त्यांनी दाखवून घ्यायचा आणि मग त्यांचं दर्शन घ्यायचं. ही अशी आमच्याकडं प्रोसेस असते बघा म्हाळ म्हणजे. आणि असं का नाही अजून गडकरी पितंबरी असे असतात. अजून दोन माणसांचं पूजन करायचं आहे. मग त्यानंतर ना आमच्या आईन बघा त्यांचं का नाही आरतीचं हे घेतलं आणि दर्शन घेतलं. त्यानंतर ना आमची भाची येत्या बघा, भाचीन पण दर्शन त्यांनी घेतलं सगळं, त्यांचं पाया पडायचं असतं. मग त्यानंतर जे पुजलेलं असते की नाही ते कसं काढायचं असते बघा. मग त्यानंतर मी एकदा दर्शन घेतलो सातूमामांचं, मस्तपैकी नतमस्तक झालो आणि पाया पडलो. त्यानंतर ते कसं काढायचं असते बघा. झेंडवाचं फुलं पहिला पाणी हे आरतीचं ताट कनी तिकडं साईडला ठेवलो. त्यानंतर कनी तांब्यात पाणी घेतलं बघा आणि पाण्यानं कनी असं ते झेंडवाचं फुल आहे की नाही, त्या फुलांचं सगळं असं काढायचं. मग हे पूजन झालं म्हणायचं. आता परत आणि दुसरं पूजन करायचं बघा. दुसरं पूजन तसंच करायचं. गंधगोळी उघडायची, त्यानंतर कनी पायाला लावायची, त्यानंतर कपाळावर लावायचं, मग ते पण आपल्याला लावतात. अशी असते आमच्याकडं गावाकडं जुनी पद्धत. म्हणजे ही पद्धत कनी अगोदरपासून आलेली आहे बघा. आम्हाला ज्यावेळी कळत नव्हतं, आमचं पूर्वज आजोबा पणजोबा त्यांच्यापासून ही पद्धत चालू आहे. हे असंच सेम प्रोसेस सगळीकडं का म्हणजे तीन माणसं असतात. म्हणजे आपल्या घरात किती जण मेलेले आहेत, म्हणजे आजा पंजोबा त्यांची पत्नी असे. म्हणजे आता आमच्या घरामध्ये चार मेलेले आहेत, म्हणजे एक जोडा म्हणजे आजा आणि आजी, त्यानंतर आमचा आजोबा आणि आमचं पप्पा, असं कनी दोन पितांबरी आणि एक जोडा म्हणजे एक नवरा बायको आणि फक्त दोन माणसं असे बोलवायचे असतात. आणि मग त्यांचं पूजन वगैरे करायचं. पूजन झाल्यानंतर मग त्यांना ते निव जेवण केलेलं असतं, मग ते जेवण वगैरे द्यायचं. पूजन ते सगळं झालं, मग त्यानंतर एकमेकाच्या पाया पडलं. त्यानंतर हे पाणी असते बघा पूजा केलेलं, त्यातलं थोडं तुळशीला टाकायचं पाणी आहे. पाणी तुळशीला टाकून झालं की नाही, बाकीचे जे पाणी असते की नाही ते घराच्या वर टाकायचं असते. मग मी आता घराच्या वर टाकवले बघा. असं एका इसक्यात का नाही पाणी वर जायला लागते. त्यानंतर पाणी तिनं वर टाकून घेतलो बघा. मग त्यानंतर आमच्या इथं बसल्या बघा. असं सूप ठेवायचं असतंय, एका ह्याच्यात गोमित्र आणि एका ह्याच्यात पाणी आणि एका ह्याच्यात दूध असं ठेवायचं असतंय. त्यानंतर का नाही दुधाचं असं इकडच्या हातात थोडं तिकडच्या हातात थोडं असं ठेवावं लागते बघा. आणि ते का नाही असं सुपाच्या गोल भोवत्यान टाकायचं असतंय. आणि मग त्यानंतर गोमित्र पण असंच करायचं असते. गोमित्र पण इकडच्या हातात तिकडच्या हातात द्यायचं असते आणि ते सुपाच्या गोल भोवत्यान टाकायचं असते. अमरला ह्या कार्यक्रमातली लय माहिती आहे बघा आणि आपले मित्र त्याला सांगत आहेत.
या या कार्यक्रमातली बरीच माहिती अमर या अमर खोतला आहे.
बरीच माहिती काय नाही बाबा माहिती.
अनुभवी अनुभवी माणूस.
अमरकोतला लय माहिती आहे, सगळ्यात जास्त माहिती आहे. मग त्यानंतर का नाही जेवणासाठी इथं ताटं करा चालू आहेत बघा. पोळी बनवल्या, इकडं भजी आहे आणि ताटं करायची प्रोसेस चालू आहे बघा इथं सध्या. त्यामुळं का नाही सगळी गडबड चालू आहे. मग त्यानंतर का नाही ताटं करायच्या अगोदर का नाही पहिला निवद ठेवायचा असतोय, म्हणजे निवद सगळीकडे दाखवायचा असतोय बघा. ताईबाईला तुळशीला त्यांनी सगळा निवद दाखवायचा असतोय. त्यामुळं का नाही निवद त्यांनी सगळा तयार करून घेतला आणि आलो बघा. पहिला अण्णा म्हणजे आमचं वडील आहेत, आम्ही अण्णा म्हणायचो. अण्णाच्या फोटोला पहिला का नाही निवद दाखवला बघा. त्यानंतर का नाही दर्शन तेन घेतलो. मग त्यानंतर बाहेर दारात आलो, तुळशीला निवद दाखवला आणि तुळशीच्या पण पाया पडलो. तुळशीच्या पाया पडून झाल्यानंतर का नाही मग पाठीमागं जायचं होतं बघा. पाठीमागं जायला अमर, मी आणि यसबा होता बघा, आम्ही तिघंजण. मग आलो ताईबाईजवळ. ताईबाईला का नाही निवद दाखवला, ताईबाईच्या पाया पडलो. त्यानंतर आपला मित्र काय म्हणतोय बघा.
अमर भाऊचं काय पोळीवर लक्ष होतं, भजी मागालता दोन चार.
पोळी द्यायला नाहीस का?
होय, द्या द्यायला लागते इसका ते चालून.
अमर भाऊला आलेली भूक जोरात,
होय, इसका इसका द्यायला लागते, सुट्टी देऊन चालत नाही.
त्यामुळे अमर भाऊ म्हणला नैवेद्य संध्याचा नंतर बस म्हणला, पहिला पोटपूजा मग देवपूजा म्हणला. अनुभवी माणूस.
तिथनं आलो बघा घरात, आंबीलच्या वाट्या दिसायला आल्यात. जेवण काय काय केले बघा, खुरुगड्या, पोळी, भज्जी, वडी आणि दिडक्याची सुक मिक्स भाजी, त्यानंतर ना आमटी आणि पोळी संग खायला येळवणी. किती प्रकारचं जेवण केले बघा. आमची आई का नाही जेवण वगैरे खतरनाक करते, एक नंबर. त्यानंतर इकडं का नाही गडबड चालू होती बघा ताटं करायला, माणसांनी जेवण वाढायचं होतं. आमची भाची बघा पाणी तेन भरून तांबे द्यायला लागल्या. मग मी आमटी तेन काढली बघा ही वाटीतनं. मग एकदाच का नाही ताटं तेन तयार झालीत बघा. मग ताटं तयार झाल्यानंतर का नाही बाहेर बसलेलीत माणसं, त्यासनी ताटं तेन ठेवली. ही अशी ताटं तेन ठेवायची असतात बघा. आंबील तेन वाढली, सगळ्यासनी ताटं व्यवस्थित केली. मग त्यानंतर का नाही जेवायच्या अगोदर हे असं हातात पाणी घ्यायला लागते आणि असं पुढं तीन वेळा करायला लागते बघा. महाळ म्हणजे याला असं म्हणतात. आजी इथं आतमध्ये बसलेली आणि इथं आमची आई साईडला बसल्या बघा. त्यानंतर का नाही आपला इथं मित्र आहे बघा, निवांत सोफ्यावर बसला आहे. त्यानंतर ना आम्हाला मित्रांनी का नाही सगळी ताटं बिटं करून घेतली जेवायला. तुम्हाला गावाकडचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि जाताना सबस्क्राईब करा विसरू नका. ओमी ब्लॉग्स दोन हजार पंचवीस संपला विषय.